नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अ, काल ज्या बातमीची नोंद घ्यायला पाहिजे होती इतर व्हिडिओजमुळे ते होऊ शकलं नाही, पण सगळ्यात मोठी बातमी आजची ही आहे की अमेरिकन सरकारचं कामकाज ठप्प झालेलं आहे. सरकारला टाळं लागलंय. तुम्ही म्हणाल हे काय नवीन प्रकरण आहे? तर हे प्रकरण असं असतं की अमेरिकेमध्ये अ, सिनेटमध्ये एक बिल टाकलेलं होतं आणि त्याच्यामध्ये नव्याने खर्च करायचा असेल तर सभागृहाची परवानगी लागते. परवानगी मागण्यासाठी म्हणून हे बिल टाकलेलं होतं, परंतु सिनेटमध्ये रिपब्लिकन पक्षाचे त्रेपन्न प्रतिनिधी आहेत आणि छप्पन्न तरी प्रतिनिधी किमान बिल पास करण्यासाठी लागतात. ते संख्याबळ कमी पडल्यामुळे यावेळी खर्चाचा जो सगळा बिल होतं ते पास होऊ शकलं नाही आणि ह्याच्यानंतर जे पास झालं नाही तो खर्च करता येत नाही, म्हणजेच सरकारला इथून पुढे खर्च करणं अशक्य झालेलं आहे. आता ह्या काही पहिलाच अनुभव आहे अशातला भाग नाही. ह्याच्या अगोदर क्लिंटन यांच्या काळामध्ये सरकार ठप्प झालेलं होतं, ओबामांच्या काळात झालेलं होतं. खुद्द ट्रम्प यांच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये सुद्धा पस्तीस दिवसासाठी सरकारचं कामकाज ठप्प झालेलं होतं. सरकारचं कामकाज ठप्प झालं ह्याचा अर्थ काय होतो, टाळा लागला याचा अर्थ काय होतो की सरकार खर्च करू शकत नाही आणि ते खर्च करू शकत नसेल तर सरकारी नोकरांचे पगार देता येत नाहीत, इतर जे महत्वाचे खर्च असतात ते करता येत नाहीत आणि त्यामुळे कार्यालय बंद होतात. तिथे अगदी विजेचा पुरवठा सुद्धा बंद केला जातो, कारण कोणी येणार नाही ही अपेक्षा आहे. आणि अशा तऱ्हेने हे खर्च सगळे बंद केल्यानंतर ट्रम्प यांना वारंवार प्रश्न विचारले जात होते की समजा हे बिल तुमचं नाही पास झालं, कारण तुम्ही डेमोक्रॅट्स म्हणतात तो खर्च जो आहे तो करायला तुम्ही तयार नाही आहात आणि तसं असेल तर मग हे कसं पास होणार? सरकार बंद, शट डाऊन त्याला म्हणतात अमेरिकेमध्ये, त्याला government shuts down, shutdown झालं तर काय करणार? तर ट्रम्प यांनी शांतपणे उत्तर दिलं, थंडपणे, की हा ठीक आहे, सरकार जर का बंद व्हायचं असेल तर बंद होईल, त्यांना जर का सरकार चालू राहावं असं वाटत असेल तर ते ज्या अटी घालतायत त्या अटी न घालता त्यांना हे बिल पास करावं लागेल. ट्रम्प यांनी डेमोक्रॅट्सची मागणी जी आहे ती धुडकावून लावली. मागणी काय होती? अर्थातच डेमोक्रॅट्सना अमुक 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 कामांसाठी सरकारनी पैसे अलोकेट करावे असं वाटत होतं आणि त्याच्यातला एक मोठा भाग होता तो हेल्थ केअर बिलचा. हेल्थ केअर म्हणजे तिथे जे तुमचं आरोग्याची काही सेवा तुम्ही घेतली, समजा हॉस्पिटलमध्ये जावं लागलं आणि ते बिल जे असतं त्याच्यामध्ये जो खर्च येईल त्यातला काही भाग सरकार देत असतं आणि ते हेल्थ केअर बिल जे असतं, हे जे बेनिफिट्स आहेत हेल्थ केअर बेनिफिट्स, हे तिथे बेकायदा स्थलांतरितांना पण डेमोक्रॅट्सनी दिलेले होते. परत एकदा ऐका व्यवस्थित, हे जे बेनिफिट्स आहेत ते अमेरिकन नागरिकांना द्यायला ट्रम्प यांनी नकार दिलेला नाहीये. पण ट्रम्प यांच्या पक्षाचं म्हणणं असं आहे की आम्ही हे जे सगळे फायदे आहेत ते बेकायदा स्थलांतरितांना देऊ शकत नाही आणि त्याच्यावरून भांडण चालू आहे असं रिपब्लिकन पक्षाचं म्हणणं आहे. रिपब्लिकन पक्ष म्हणतो की ह्यांचं जर का मान्य केलं, बेकायदेशीर स्थलांतरितांना जर का आम्ही असे वैद्यकीय सेवा फुकट मिळण्याची जर का सोय करून दिली तर देशावरती दीड ट्रिलियन ट्रिलियन एवढा मोठा बोजा दीर्घकाळामध्ये पडेल आणि हा उचलण्याची क्षमता आज सरकारमध्ये राहिलेली नाही. लक्षात घ्या, तुम्ही ऑलरेडी सदतीस ट्रिलियनचं कर्ज झालेलं आहे, त्याच्यामध्ये डेमोक्रॅट्सना दीड ट्रिलियन डॉलर जे आहेत ते बेकायदेशीर स्थलांतरितांवर खर्च करायचे आहेत. आलं लक्षात तुमच्या? इथे आणि तिथे, इथे सुद्धा तेच झालेलं होतं. बांगलादेशामधले घुसखोर हे आयडेंटिफाय करायला विरोध का होता? एक व्हिडिओ मी बघितला, मुलगा आहे आणि तो सांगतो आमच्या घरामध्ये अकरा जण आहेत, आम्ही सगळे बांगलादेशामधून आलो, अकरा जण आहेत. म्हणजे आजच्या घडीला त्यांनी मान्य केलं की रेशन मधून आम्हाला पंचावन्न किलो धान्य महिन्याला पंचावन्न किलो धान्य फुकट मिळतंय त्यांना, फुकट मिळतंय. आणि हे बांगलादेशी आहेत. अशा प्रकारे जर का तुम्ही भारताचे पैसे उडवत राहिलात तर तुम्हाला तरी वाटतं का की आपल्या अर्थसंकल्पामध्ये आपण विकासाची चार कामं करू शकू म्हणून? मग अमेरिकेला ती काळजी वाटली तर मला त्याच्यामध्ये नवल वाटत नाही. असं ह्याच्यामध्ये डेमोक्रॅटची ही जी मागणी आहे ती कदाचित आवाजवी असेल, परंतु त्यांच्या सगळ्याच मागण्या आवाजवी असतील असं नाही. आत्ताच्या घडीला माझ्याकडे हे पॉइंट्स नाहीत, परंतु मी हे पॉइंट बाय पॉइंट तुम्हाला सविस्तर एक वेगळा व्हिडिओ करीन, त्याच्यामध्ये सांगेन. पण एकंदरीतच ट्रम्प यांचा हेकेखोर स्वभाव, आक्रस्ताळेपणा आणि डेमोक्रॅट सुद्धा तितकेच आडमुठे आहेत. या सगळ्यामध्ये जे नुकसान होणार आहे ते अमेरिकन जनतेचं. सरकारचं कामकाज जेव्हा ठप्प होतं तेव्हा कर्मचारी तर अफेक्ट होतातच, पण त्यांच्याकडून सेवा घेणारी जी जनता असते तिच्यावर सुद्धा कुऱ्हाड कोसळलेली असते. आता ह्याच्यामधून इसेन्शियल सर्व्हिसेस, अत्यावश्यक सेवा देणारे जे कर्मचारी आहेत त्यांना वगळण्यात आलेलं आहे. उदाहरणार्थ पोलीस दल असेल, इतर सुरक्षा दल असतील, सैन्य असेल, अशा प्रकारच्या ह्या ज्या अत्यावश्यक सेवा आहेत त्या सेवा देणारे कर्मचारी ह्याच्यामध्ये अं, टाकले गेलेले नाहीये, त्यामुळे त्या सेवा चालू राहतील. पण समजा एखादं नॅशनल पार्क आहे ते मेंटेन करण्याचं जे आहे तर ते मेंटेन होणार नाही, किंवा तिथे तुम्हाला आज जर का आज जाण्यासाठी तुम्हाला तिकीट काढून नॅशनल पार्कमध्ये जाता येतं तर ते सगळं कदाचित बंद होईल. अशा प्रकारे सरकारच्या ज्या विविध सेवा आहेत त्या सेवांमध्ये असा फरक केला जाईल. ट्रम्प यांनी पुढची धमकी दिलेली आहे त्यांच्या स्वभावानुसार की लक्षात ठेवा की तुम्ही जर का हे चालू ठेवलं तर जे फेडरल एम्प्लॉई आहेत त्यांना मी परमनंटली सेवेतून काढून टाकीन, बडतर्फ करीन, कारण जर का सरकारच बंद असेल तर त्यांची गरज नाही. एवढंच बोलून ते थांबलेले नाहीयेत, त्यांनी पुढची धमकी दिलेली आहे, लक्षात ठेवा मी अशा प्रकारच्या ऍक्शन्स घेईन की ज्या इरिव्हर्सिबल असतील. याचा अर्थ असा की तुम्ही जर का मी एखादी ऍक्शन घेतली तर चार पावलं परत मागे जाता येणार नाही, अशा ऍक्शन घेऊन टाकीन. तेव्हा डेमोक्रॅट्सनी माझ्या नादाला लागू नये, मी जे पाठवलेलं आहे त्या बिलाला त्यांनी सहमती द्यावी असा धमकीच एक प्रकारे ट्रम्प यांनी दिलेली आहे. आजच्या घडीला तरी पस्तीस दिवस हा खूप मोठा कालावधी होता लास्ट टाइमच्या त्यांच्या कारकिर्दीचा. आता हा जो ठप्प झालेला हा जो काळ आहे हा किती काळ चालतो हे आपल्याला बघावं लागेल. येत्या काही दिवसांमध्ये कल कुठे आहे डेमोक्रॅट्सचा आणि रिपब्लिकन्सचा हेही लक्षात येईल. त्याचे तपशील बाहेर येतील, सगळे तपशील आता बाहेर आले नाहीत, केवळ हेल्थकेअर बद्दलचे तपशील मात्र दिसतायत आत्ताशी. आणि जे ट्रम्प लक्षात घ्या, जे ट्रम्प त्याचा परिणाम ताबडतोबीने स्टॉक मार्केटवरती झालेला आहे, अन्यत्र सुद्धा होणार आहे की सरते शेवटी अर्थव्यवस्था जी असते ती अतिशय नाजूक असते आणि ती इमिडिएटली प्रतिसाद देते या सगळ्या पावलांना. ट्रम्प एकंदरीतच भारताला डेड अर्थव्यवस्था म्हणत होतो, मृत मरण पावलेली अर्थव्यवस्था आहे भारताची आणि रशियाची. आज स्वतःवर काय पाळी आलेली आहे बघा. हे मोदींना सत्तेवरून डच्चू द्यायला बघत होते, ह्यांची अवस्था काय आहे बघा. हा जो क्रायसिस आहे हा क्रायसिस इतका सोपा नाहीये ट्रम्पना वाटतो एवढा. सगळा डेमो रिपब्लिकन पक्ष जर का त्यांच्यासोबत राहिला नाही आणि त्यांच्यावरती दडपण आलं पायउतार होण्याचं तर काय होईल असा सुद्धा विचार करा. ही गोष्ट जी आहे ही इतकी सोपी नाहीये. राजकारणामध्ये एक घटना महत्वाची असते आणि ती कसं वळण घेईल आणि किती स्पीडने वळण घेईल हे कोणालाही सांगता येत नाही. बघूया पुढे काय होतंय ते. सध्याच्या घडीला तरी अमेरिकन सरकारचं काम काज ठप्प झालेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.